लोकसभा आणि राज्यसभेत बारा बारा तास चर्चा. अखेर वक्फ सुधारणा विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहात पास झालं. गुरुवारी तीन एप्रिलला हे विधेयक राज्यसभेत सादर करण्यात आलं. लोकसभेप्रमाणेच राज्यसभेतही यावर मोठी चर्चा झाली. विरोधकांनी विधेयकाच्या विरोधात आपली भूमिका मांडली, तर सरकारनं त्यावर उत्तरं दिली. आरोप प्रत्यारोप झाले, हमरीतुमरी पण झाली. लोकसभेतल्या चर्चेदरम्यान काँग्रेस पक्ष जास्त आक्रमक दिसला नव्हता, पण राज्यसभेत पक्षाचे अध्यक्ष mallikarjun kharge यांनी जोरदार भाषण केलं. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडून खासदार संजय राऊत यांनी भूमिका मांडली. त्यावर अजित पवार गटाचे खासदार Praful Patel यांनी उत्तरं दिली. शेवटी मतदानानंतर विधेयक राज्यसभेत पास झालं. आता ते राष्ट्रपतींकडे पाठवलं जाईल. त्यांची मान्यता मिळाल्यानंतर याचं कायद्यात रूपांतर होईल. गुरुवारी राज्यसभेत काय काय घडलं, वक्फ बिलावर नेमकी काय चर्चा झाली, राज्यसभेत या विधेयकाचं कोणत्या पक्षानं समर्थन केलं आणि कोणी विरोध केला, या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सरकारनं वक्फ सुधारणा विधेयक राज्यसभेत मांडल्यानंतर त्यावर एनडीए आणि इंडिया आघाडीच्या खासदारांमध्ये जवळपास बारा तास चर्चा झाली. राज्यसभेत सध्या दोनशे छत्तीस खासदार आहेत, त्यामुळं बहुमतासाठी एकशे एकोणीस खासदारांचा पाठिंबा आवश्यक होता. राज्यसभेत भाजपचे अठ्ठ्याण्णव खासदार आहेत. मित्रपक्षांचे खासदार जोडले तर एनडीएचा आकडा एकशे अठरा एवढा होतो. शिवाय सरकारनं नामांकित केलेले सहा सदस्य पण आहेत. हे सदस्य जनरली सरकारकडूनच मतदान करतात, त्यामुळं एनडीएचं संख्याबळ एकशे चोवीस एवढं होतं. विरोधकांच्या इंडिया आघाडीबाबत बोलायचं झालं तर इंडिया ब्लॉकचे राज्यसभेत अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत. यामध्ये काँग्रेसच्या सत्तावीस खासदारांचा समावेश आहे. राज्यसभेत मतदान झाल्यानंतर विधेयकाच्या बाजूनं एकशे अठ्ठावीस मतं पडली तर पंच्याण्णव सदस्यांनी विरोधात मतदान केलं. अशा प्रकारे सरकारनं बहुमत मिळवत विधेयक राज्यसभेतही पास केलं. विधेयक पास झाल्यानंतर राज्यसभेत जय श्रीरामचे नारे दिले गेले. विशेष म्हणजे मतदानादरम्यान भाजपचे तीन खासदार अनुपस्थित होते. राज्यसभेतल्या मतदानापूर्वी थोडासा ड्रामा पाहायला मिळाला. सुरुवातीला ओडिशातल्या बिजू जनता दलानं विधेयकाच्या विरोधात भूमिका घेतली होती. पक्षानं हे विधेयक अल्पसंख्याक विरोधी असल्याचं म्हटलं होतं, पण मतदानापूर्वी पक्षानं युटर्न घेतला. बीजेडीनं स्पष्ट केलं की त्यांनी त्यांच्या खासदारांना कोणताही व्हीप जारी केलेला नाही. खासदार त्यांच्या अंतरात्म्याचा आवाज ऐकून आपल्या मर्जीनं मतदान करू शकतात. हा निर्णय इंडिया आघाडीसाठी मोठा धक्का होता, कारण विरोधकांना राज्यसभेत बीजेडीच्या समर्थनाची अपेक्षा होती. राज्यसभेत बीजेडीचे सात खासदार आहेत. या खासदारांनी विधेयकाच्या विरोधात मतदान केलं असतं तर भाजपसाठी समीकरणं थोडी किचकट असू शकली असती, पण बीजेडीनं विरोधकांना थेट साथ न दिल्यामुळं सरकारला विधेयक पास करण्यात कुठलीही अडचण आली नाही. वक्फ सुधारणा विधेयकावर नितीश कुमारांच्या जेडीयूनं मोदी सरकारला पाठिंबा दिलाय, पण यामुळं आता पक्षात फूट पडलीय. विधेयकाला पाठिंबा दिल्याच्या विरोधात चार मुस्लिम नेत्यांनी गुरुवारी जेडीयू पक्ष सोडला. यामुळं आता आगामी बिहार निवडणुकीत याचा पक्षावर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. आता वक्फ सुधारणा विधेयकावरील चर्चेदरम्यान राज्यसभेत कोणी काय भूमिका मांडली ते जाणून घेऊ.
राज्यसभेत सरकारकडून संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी बाजू मांडली. सरकारनं अल्पसंख्याकांना घाबरवण्यासाठी हे विधेयक आणलंय असा आरोप विरोधक करतायत. किरेन रिजिजू यांनी विरोधकांचे हे सगळे आरोप फेटाळून लावले. रिजिजू म्हणाले की या विधेयकामुळे मुस्लिमांचं कोणतंही नुकसान होणार नाही. विरोधी पक्षाचं मुस्लिमांना घाबरवण्याचं आणि त्यांची दिशाभूल करण्याचं काम करतोय. किरेन रिजिजू म्हणाले, जेव्हा हे विधेयक तयार करण्यात आलं तेव्हा सर्वांच्या सूचना विचारात घेतल्या होत्या. जर आपण वक्फ विधेयकाचा मूळ मसुदा आणि सध्याचा मसुदा पाहिला तर त्यात अनेक बदल दिसतील. हे बदल सर्वांच्या सूचनांवरून करण्यात आले आहेत. जेपीसी मध्ये अनेक सूचना स्वीकारल्या गेल्या. मुस्लिमांच्या हितांशी तडजोड होऊ नये म्हणून वक्फ बोर्डाच्या अकरा सदस्यांमध्ये तीन पेक्षा जास्त बिगर मुस्लिम नसतील अशी तरतूद करण्यात आली आहे, असं रिजिजू यांनी स्पष्ट केलं. बुधवारी लोकसभेत झालेल्या चर्चेदरम्यान काँग्रेस पक्ष जास्त आक्रमक नव्हता अशी टीका झाली होती. विरोधकांकडून अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टी आणि असदुद्दीन ओवैसी यांच्या एम I एमनं मोर्चा सांभाळला होता. पण राज्यसभेतल्या चर्चेदरम्यान काँग्रेसनं फ्रंट फुटवर येऊन जोरदार बॅटिंग केली. काँग्रेसकडून खासदार नासिर हुसेन यांनी मोर्चा सांभाळला. त्यांनी वक्फ बिलावरून केंद्र सरकारवर घणाघाती आरोप करण्यास सुरुवात केली. हुसेन यांनी थेट पंतप्रधान मोदींना लक्ष्य केलं. भाजपनं वक्फ सुधारणा विधेयक हिंदू वोट बँक मिळवण्यासाठी आणलंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला फक्त दोनशे चाळीस जागा मिळाल्या आहेत म्हणून हे बिल आणलं गेलं असा आरोप हुसेन यांनी केला. त्यांच्या आरोपांवरून संतापलेल्या अमित शहा यांनी लगेच हस्तक्षेप केला. नासिर हुसेन सभागृहाला पूर्णपणे चुकीची माहिती देत असल्याचं अमित शहा म्हणाले. हुसेन यांच्या आरोपांवरून अर्थमंत्री निर्मला सीतारामन या देखील आक्रमक झाल्या होत्या. काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge यांनी या विधेयकाच्या विरोधात आक्रमक भाषण केलं. त्यांनी अदानी आणि अंबानी यांची नावं घेऊन सरकारवर टीका केली. खरगे म्हणाले, माझ्याकडे एक इंचही वक्फ जमीन नाही, पण या विधेयकाबद्दल सरकारचा हेतू बरोबर नाही. वक्फ जमीन कोणाला दिली जाईल हे स्पष्ट नाही. ती व्यापाऱ्यांना दिली जाईल की अंबानी अदानींसारख्या लोकांच्या घशात जाईल माहिती नाही. मी गृहमंत्र्यांना हे विधेयक मागे घेण्याची विनंती करतोय. त्यांनी याला प्रतिष्ठेचा मुद्दा बनवू नये. हे विधेयक मुस्लिमांसाठी चांगलं नाही, ते संविधानाच्या विरुद्ध आहे असा हल्लाबोल mallikarjun kharge यांनी केला. यावर सरकारकडून सभागृहाचे नेते आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी बाजू मांडली. आमचा प्रयत्न वक्फच्या कामात पारदर्शकता आणण्याचा असल्याचं ते म्हणाले. जे पी नड्डा म्हणाले, या विधेयकाचा मूळ उद्देश वक्फ मालमत्तेची देखभाल करणं हा आहे. या विधेयकाविरुद्ध जो भ्रम पसरवला जातोय मी त्याचा विरोध करतो. दोन हजार तेरा मध्ये या विधेयकाबाबत स्थापन झालेल्या जेपीसी मध्ये फक्त तेरा सदस्य होते. आम्ही स्थापन केलेल्या जेपीसी मध्ये एकतीस सदस्य होते असं नड्डा म्हणाले. या विधेयकावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं घेतलेली भूमिका चर्चेचा विषय ठरली आहे. लोकसभेत शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली होती. तर उद्धव ठाकरे यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन या विधेयकाचा विरोध केला होता. राज्यसभेत ठाकरे गटाकडून खासदार संजय राऊत यांनी बाजू मांडली. राऊत यांनी त्यांच्या भाषणात मोहम्मद अली जिना यांचा उल्लेख केला. जिना यांचा आत्मा सरकारमध्ये शिरला असल्याचा टोला राऊतांनी लगावला. संजय राऊत भाजपवर टीका करताना म्हणाले, जिनांनाही मुस्लिमांची एवढी काळजी नव्हती, तुम्ही कधीपासून मुस्लिमांची काळजी करायला लागलात?
तुम्ही तर त्यांना चोर म्हणता. तुम्ही म्हणता की मुस्लिम तुमची जमीन हिसकावून घेतील. चाळीस हजार काश्मीरी पंडितांची जमीन अजूनही परत मिळालेली नाही. चीननं आपल्या जमिनीवर कब्जा केलाय. सरकारनं आधी त्या जमिनीची काळजी करावी, असं संजय राऊत म्हणाले. यावेळी बोलताना राऊत यांनी सरकार हिंदू राष्ट्र नव्हे तर हिंदू पाकिस्तान निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचीही टीका केली. संजय राऊत यांच्या आरोपांना अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी उत्तर दिलं. पटेल यांनी आपल्या भाषणात बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला. प्रफुल्ल पटेल संजय राऊत यांना उद्देशून म्हणाले, आधी तुम्ही बाबरी विध्वंसाचं क्रेडिट घ्यायचे आणि म्हणायचे की हे आमच्या शिवसैनिकांनी केलंय, पण आता तुम्ही सत्तेसाठी तिकडे गेला आहात. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलींमध्ये आमच्या शिवसैनिकांनी हिंदू बांधवांचं रक्षण केलं असं तुम्ही म्हणाला होतात, मग आता तुम्ही कोणाबरोबर आहात? संजय भाऊ, तुम्ही असे रंग बदलू नका, असा घणाघात प्रफुल्ल पटेल यांनी केला. भाजपचे उत्तर प्रदेशचे राज्यसभा खासदार सुधांशू त्रिवेदी यांनीही वक्फ सुधारणा विधेयकावरून राज्यसभेत जोरदार भाषण केलं. यावेळी त्यांनी विरोधकांवर निशाणा साधताना तुष्टीकरणाच्या राजकारणावर टीका केली. स्वातंत्र्याच्या वेळी वक्फ बोर्डची कोणीही मागणी केली नव्हती. मुस्लिम समुदाय तर देशाच्या मुख्य प्रवाहात येऊ इच्छितो, पण या समाजाचा फक्त मतांसाठी वापर केला गेला. एकोणीसशे चोपन्नला पहिल्यांदा वक्फसाठी कायदा करण्यात आला. मग एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा मध्ये काँग्रेसनं या कायद्यात चुकीचे बदल केले. हे सगळं काही मतांच्या राजकारणासाठी करण्यात आल्याचा आरोप त्रिवेदी यांनी केला. तसंच त्यांनी या विधेयकावरून उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या भूमिकेवरही टीका केली. ठाकरेंच्या खासदारांनी वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध केल्यानं त्यांच्यावर टीका करताना त्रिवेदी यांनी एका गाण्यातून टोला लगावला. वक्फ ने किया क्या हसीन सितम, मुस्लिम लीग और शिवसेना हो गए हम, असं म्हणत त्रिवेदी यांनी ठाकरेंवर निशाणा साधला. एकूणच काय तर वक्फ सुधारणा विधेयकावरून लोकसभेप्रमाणेच राज्यसभेतही खडाजंगी पाहायला मिळाली. काँग्रेसनं भाजपवर थेट हल्ला केला तर त्याला भाजपकडून जोरदार उत्तर देण्यात आलं. सोबतच संजय राऊत आणि प्रफुल्ल पटेल यांच्यातली फटकेबाजी ही चर्चेचा विषय ठरली. विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण सरकार अखेर बिल पास करण्यात यशस्वी झालं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.